नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप छान जावं, सुख समृद्धीचं जावं. कोण कोण येत आहे लाईव्हला? सर्वे खा कामं आटपून झाल्यावर मला हेच काम आहे. मोबाईल घ्यायचं, बसायचं. म्हटलं चला, झोप येत होती आत्ता, पण म्हटलं जरा तुमच्याशी थोड्या गप्पा मारूयात. काय काय प्लॅन आहे आज नवीन वर्षाचा कोणाकोणाचा? हाय. नाव घेते सगळ्याचे नाव टाका. कोण लाईव्हला आलेला आहे त्यांनी नाव नाव टाका. त्यांचं नाव त्यांचं नाव मेसेज करा, मी नाव घेते. हॅलो. हॅलो दादा. वंशू. हॅलो वंशू दादा.
मैं पुणे से हूँ भैया. पुणे से हूँ मैं. हॅलो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो. हॅलो मनोज जी. हॅलो. नया साल आप सबको मुबारक. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नया साल आपको बहुत अच्छे से जाए. हॅलो. हॅलो. नया साल आपको मुबारक. हॅलो दादा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. खूप छान जावं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना. हॅलो अश्विनी ताई. हॅलो. हॅलो अश्विन दादा. हॅलो दादा. हॅलो. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. <clears throat> जेवण झाले का सगळ्यांची?
पुना से हो दादा. पुना पुना पुण्यामधले आहे मी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. मुलं झोपली आहेत. पुना से हूँ मैं. खूप शांत वातावरण आहे आणि आमच्या इकडे थंडी पण नाही आहे सध्या. अजिबातच थंडी नाही. कुणाकडे आहे का थंडी? तुमच्याकडे आहे का थंडी? मध्ये दोन चार दिवस तेवढीच पडली होती, नंतर नाही. आज कोणी काय काय बनवलं जेवायला? गोड नवीन वर्षाचं काय गोड बनवलं? मी गाजर हलवा बनवणार आहे. रेसिपी पण टाकणार आहे बरं का, नक्कीच बघा. आज शांत आहे. <laughs> आज मुलं नाही येत मध्ये मध्ये करायला, काल होते. ती खूपच हे करतात मध्ये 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 मध्ये, नंतर आवाज काढतो. कालच्या <laughs> लाईव्हमध्ये बघितलं असेल नयन आमचा कसा येऊन नाचत होता. असाच येतो. त्याला वाटतं म्हणजे अजून नाही कळत त्यांना लाईव्ह. आत्ताच मी आत्ताच सुरू केलं ना लाईव्ह म्हणजे काय. त्यांना फक्त कॅमेरा दाखवला ना, शूटिंग चालू असेल तेच कळतं त्यांना. आणि लाईव्ह वगैरे नाही समजत. आणि मी पण घेत नव्हते ना, आत्ताच घ्यायला लागले मी पण लाईव्ह. त्याच्यामुळे मग त्यांना असं वाटतंय नाही काहीच नाही, मम्मीच दिसतीये फक्त, काहीच नाही दिसत, असं नाचत होता काल. जेवण केलं मस्त. तुमची झाली का जेवण सगळ्यांची? कुणाकुणाची जेवण झाली? झोप येते मला. जेवण वगैरे झालेलं आहे माझं. ॲसिडिटी झाल्यासारखं होतंय. सकाळी पोहे खाल्ले होते, पोहे आणि चहा. पोहे आणि चहाने मला तर हमखास ॲसिडिटी होती.
असं आहे. लाईक करा, लाईक करा. कोणीच लाईक करत नाहीये. लाईक करा. चॅनेलला लाय हे करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हॅलो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का प्लीज, आणि लाईक पण करा. माणूस एवढ्या सगळ्या गोष्टीतनं वेळ काढून लाईव्ह घेतंय की असू दे बाबा. लाईक करत जावा, लाईक. पुण्यातून आहे मी दादा. नाव टाका, नाव, प्रत्येकाचं नाव टाका. मेसेज करा नाव. नाव घेते. लाईक करा चॅनलला. चला फटाफटा बंद करणार, बंदच करणार आहे मी आता, कारण मला पण झोप येते. रात्री एवढ्या फटाक्या फुटत होत्या आमच्या इथं बारा वाजता, बरोबर बारा वाजता सगळे झोपले होते, फक्त मी एकटीच जागी होते. चाललं होतं आपलं मोबाईल बघायचं, टी व्ही बघायचं, मोबाईल बघायचं, असं करत करत बारा वाजले. बारा वाजले. नंतर साडेबारा वाजता मी झोपून गेले. धाड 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 फटाक्या वाजत होत्या. हो, आणि जेवण वगैरे खूप जास्त झालं होतं. मस्त नॉनव्हेजचा बेत केला होता. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी एका महिन्यातनं फर्स्ट टाइम कालच खाल्लं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही खात नाही, गुरुवार असतात त्याच्यामुळे. लाईक करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
हॅलो. कोण कोण आहे लाईव्हला मला कसं कळणार सांगा बरं? नाव सांगा नाव. असं आहे सगळ्या गोष्टी. तुम्ही कुठून कुठून बघताय मला सांगा बरं, मला कुठून बघताय? मला सांगा तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ? लाईव्ह माझं कुठून बघताय सांगा बरं? कुठलं गाव आहे? म्हणजे मला पण कळायला पाहिजे ना की बाबा <laughs> माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात. हॅलो. चला मी ठेवते आता. करबाला पण झोप येते, मी पण थोडंसं झोपते. चला बाय बाय.